Last last seat. राज्यमार्ग परिवहन महामंडळाची कार आम्हाला शेवटी का होईना बसायला जागा मिळालेली आहे. आम्ही आता जेजुरीहून निराला चाललेलो आहोत आणि मजा येते. जशी गाडी होती तशी आम्ही उडतोय. रस्ते तेवढं सुंदर आहेत की नाही काय विचार, रस्त्याचं वर्णन करावं तेवढं कमीच आहे. अनुभव हाही अनुभव आहे ना स्वाती, अतिशय सुंदर आहे. हुरडा का खा हुरडा अजून
सगळ्यात चांगल्या लक्षात राहणार.
अविस्मरणीय हुरडा झाला आमचा आता. नाही इकडे लावून सुना मला तंबाखू चाललंय. नावाप्रमाणे डुगू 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 डुगू
त्यांच्या गावात.
डुगू डुगू होते ना बाळा, डुगू डुगू. मग अशी डुगू डुगू, आता दनक दनक.
दिसतील आपल्याला. कोणाला सांगायला नको.
वा, सर्व धर्म समभावाचं प्रतीक या हॉटेलमध्ये आम्ही थांबलो त्या.
हे पण किती वर्षाने बघितलं, लहान असताना बघितलेलं. हे पण आता किती वर्षांनी बघितलं, लहान असताना बघितलेलं. लहानपणाची आठवण जागी झाली.